आज आपण पाहूया मटकीचा एक प्रकार. तसं पाहिलं तर तुम्ही अनेक प्रकार खाल्लेले आहेत, पण त्यातल्या त्यात थोडंसं एक वेगळं. मग हा जो मटकीचा प्रकार आहे तो आहे लाल तर्रीवाली हिरवी पिवळी मटकी.
आज आपण पाहूया लाल तर्रीवाली हिरवी पिवळी मटकी. त्यासाठी ही अशी मोड आलेली मटकी घ्यायची आहे. गॅसवर कढईमध्ये पाणी उकळवायला ठेवायचे आहे. तोपर्यंत ही मटकी आपण अशी धुवून स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे. मग ती गरम झालेल्या पाण्यामध्ये उकळवायला टाकायची आहे. मटकी उकडताना त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे, जेणेकरून मटकीला एक छान पिवळा रंग येईल. आणि एक थोडेसे मीठही टाकायचे आहे, म्हणजे ते मीठ मटकी शिजताना आतमध्ये चांगले मुरते, जेणेकरून मटकीला चांगली चव येते. आणि ही मटकी उकडताना खूप अति जास्तही उकडवायची नाही आहे, पन्नास टक्केच मटकी उकडवायची आहे, म्हणजे अर्धी कच्ची अर्धी शिजलेली अशी. ही पहा आपली मटकी ही छान उकडलेली आहे, छान पिवळा रंगही आलेला आहे. आता हे मसाले वाटण्यासाठी आपण घेतलेले आहेत. थोडं सुकं खोबरं आहे, थोडं लसूण आहे, आल्याचा तुकडा, दोन हिरव्या मिरच्या, थोडीशी कोथिंबीर आणि ही उकडलेली मटकी आहे. मध्ये आहे ते भाजलेले शेंगदाणे आहे. तर हे सर्व जिन्नस आपण आता एकत्र करूनच वाटून घेणार आहोत. मिक्सरमध्ये हे सर्व जिन्नस एकत्र करून वाटून घ्यायचे आहे. वाटताना ते अगदी बारीकही वाटायचे नाहीत, सरबरीत असंच वाटण करायचं आहे. हे पहा, हे असं जाडसर वाटून घ्यायचं आहे. याला एक हिरवा रंग आलेला असतो ह्या वाटणाला. आता कढईमध्ये तेल तापवायला ठेवायचे आहे फोडणीसाठी. त्यात थोडीशी मोहरी टाकून मोहरी तडतडली की ही थोडीशी लाल मिरची पावडर आणि थोडासा गरम मसाला टाकलेला आहे. जास्त तिखट यासाठी नाही वापरलं आहे, कारण की आधीच आपण त्यात हिरवी मिरची आणि लसूण आलं टाकलेलं आहे. आता मी हे फोडणीमध्ये थोडंसं पाणी टाकलेलं आहे, थंड पाणी, जेणेकरून थंड पाणी टाकलं की तर्री येते. त्यानंतर हा वाटलेला मसाला टाकला आहे, तो तेलामध्ये एकजीव करून चांगला परतून घ्यायचा आहे. मसाल्याला चांगलं तेल सुटेपर्यंत परतला आहे.
आता यामध्ये उकडलेली मटकी टाकायची आहे आणि छान एकजीव करून घ्यायची आहे. थोडंसं मीठ टाकायचं आहे पुन्हा, कारण की आपण आधी मटकी उकडताना मीठ टाकलेलं होतं, त्यामुळे आता थोडंसंच मीठ टाकायचं आहे आणि छान ढवळून घ्यायचं आहे. आणि तुम्ही पाहतायत की किती छान दोन रंग आलेले आहेत, वरती लाल तरी आलेली आहे आणि खाली हिरवी पिवळी अशी रस्स्याचा रंग आपल्याला दिसतो आहे. मटकीला चांगली उकळी आली की गॅस बंद करून वरून थोडीशी कोथिंबीर पेरायची आहे. ही झाली आपली लाल तर्रीवाली हिरवी पिवळी मटकी.